समांतर रेषा या संकल्पनेवर आधारित हा प्रश्न आहे. आपल्याला प्रश्नात असं सांगितलं आहे की रेष ए बी ही रेष सी डीला समांतर आहे आणि त्यानंतर अँगल वायचं माप आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. जर रेष ए बी म्हणजे ही रेषा रेष सी डीला समांतर असेल तर हा आणि हा या ठिकाणी होणारे कोन, असा मोठा कोन आणि हा कोन, हे दोन कोन एकमेकाचे व्युत्क्रम कोन असतात. म्हणजे आणि व्युत्क्रम कोनाचे माप हे समान असतं. हा कोन एकशे सत्तावीस अंशाचा आहे म्हटल्यानंतर हा पूर्ण कोनसुद्धा एकशे सत्त्याऐंशी सत्तावीस अंशाचा असणार आहे. परंतु आपल्याला त्या कोनातील काही भाग पन्नास अंशाचा दिलेला आहे, म्हणजे उर्वरित भाग हा एकशे सत्तावीसमधून पन्नास वजा केल्यानंतर सत्याहत्तर अंश येणार आहे आणि पर्याय क्रमांक डी सत्याहत्तर डिग्री ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.